नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती उत्पादन होत आहे ते म्हणजे कांदा उत्पादन. तर कांद्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभाव, प्रत्येक बाजार समितीतील कांदा बाजारभाव सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांना आजच्या व्हिडिओमध्ये कांदा बाजारभाव जाणून भेटणार आहेत आणि यापुढे सुद्धा आपण कांदा बाजारभाव असेच दररोज आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर कोणकोणत्या शेतकरी बांधवांना कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीन हजार आठशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोळाशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे बाराशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे येथे सुद्धा एक हजार रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आवक आलेली आहे चार हजार एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीनशे पन्नास रुपये, सर्वसा सॉरी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे बाराशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे ती म्हणजे चंद्रपूर गंजवड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाचशे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे अकराशे पन्नास रुपये. त्यानंतर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पंचवीस हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेराशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे सातशे रुपये क्विंटल. त्यानंतर धुळे बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे दोन हजार आठशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे नऊशे सत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर जळगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकोणावीसशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे चौदाशे रुपये क्विंटल. त्यानंतर मनमाड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आठशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सातशे शहाऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे ती म्हणजे हिंगणा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सात हजार चारशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार शंभर रुपये क्विंटल.
त्यानंतर नागपूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकोणीसशे साठ रुपये क्विं साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये, तर क-, सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीतील बाजारभाव जास्त पाहण्यासाठी तुम्हाला आवडेल हेही कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येता येईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.